नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवखाली दोन हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवखाली दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवखाली दोन हजार तीनशे एकोणीस क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर एक एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवखाली चारशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवखाली आठ हजार नऊशे पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.